जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज झालेले ग्राउंडचे मार्क आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो 16/2/2016. आणि बघू शकता चेस्ट क्रमांक, application number, candidate name, 1600 metre, 100 metre, shot put आणि टोटल मार्क अशा प्रकारे मार्क जाहीर झालेले आहे प्रत्येक विद्यार्थ्यांचे. तर बघा, चेस्ट क्रमांक जर बघायला गेलो 3379पासून तर इथे शेवटी जो आहे तो आहे 4740. ठीक आहे, चेस्ट क्रमांक आलेला आहे, म्हणजे जवळपास आजच्या तारखेला 1000च्या आसपास विद्यार्थ्यांनी इथे ग्राउंड कंप्लीट केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थ्यांना पाहायला गेलो तर साधारण मार्क पडलेले आहे, म्हणजे 40च्या आसपासच मार्क पडलेले आहे, खूप काही जास्त मार्क पडलेले नाही आहे या घटकामध्ये सुद्धा. आणि जिथे कमी जागा आहे, म्हणजे उदाहरणार्थ हा जो घटक आहे, हा घटक आहे अमरावती ग्रामीण आणि इथे जागा कमी आहे आणि इथे फॉर्मची संख्या जास्त आहे. ठीक आहे, जसं पिंपरी चिंचवडला जागा जास्त आहे, फॉर्म कमी आहे, पण इथे फॉर्मची संख्या भरपूर आहे आणि जागा कमी आहे, तर इथे थोडासा कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो अमरावती ग्रामीणला. अमरावती रुरल, अमरावती ग्रामीण ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी, ज्यांना 36 किंवा 38च्या रेंजमध्ये आहे त्यांनी लेखीची चांगली तयारी करा. ठीक आहे, कारण इथे हाय जाण्याचे चान्सेस आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरलेला आहे. धन्यवाद.